Ladies and gentleman, attention please. आपण ऐकत आहात राजेश पाटील यांच्या मराठी सत्यकथा. Three two one start.
नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर एकदम नवीन आणि एकदम मस्त कथा मी तुमच्यासमोर सादर करायचं ठरवलं आहे. कथेचं नाव आहे रुक्मिण. मित्रांनो, ही कथा तेव्हाची आहे, मी त्यावेळेला मला आज सुद्धा चांगलं आठवते. मी त्यावेळेला चौथीच्या वर्गामध्ये शिकत होतो. त्यावेळेला आमच्या घराच्या शेजारी असणारी रुक्मिण नावाची एक मुलगी होती. तिचं वय माझ्यापेक्षा सात आठ वर्षांनी ती मोठी असेल. खूपच चतुर आणि भरलेल्या शरीराची, एकदम गोलमटोल, मस्त एकदम. तिचे शरीर शरीरयष्टी आणि तिचा जो बांधा होता तो एकदम कमनीय होता, एकदम मस्त. तिच्याकडे बघितलं की बघतच राहावं असं बघणाऱ्याला वाटत असावं. आता त्यावेळेला मला जास्त काही ह्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं, परंतु आमच्या घराच्या शेजारी असणारा रितेश आणि ही रुक्मिण ह्या दोघांचं काहीतरी झिंगाट होतं. गावामध्ये बऱ्याच लोकांच्या तोंडून मी ह्या दोघांची चर्चा ऐकत होतो. रुक्मिण आणि रित्या दोघं कुठेतरी गेले आहेत, इकडे गेले, तिकडे गेले, शेतात गेले, असं बऱ्याच गोष्टी मी ऐकत होतो. परंतु नेमकं गेले म्हणजे काय होते, आता कोणी पण कोणासोबत जाऊ शकतं ना, मग हे लोक तिथल्या दोघांबद्दलच गावात एवढी मोठी चर्चा का करत असतील असं पण मला वाटायचं. परंतु मला काही समजायचं नाही. एक दोन वेळेस मी माझ्या आईकडे त्याची चौकशी केलो. आई, त्या रुक्मिणबद्दल आणि त्या रित्याबद्दल लोक एवढी का चर्चा करतात? आपल्या शेतामध्ये कामाला आले की बरेच लोक त्या दोघांची चर्चा करताना मला ऐकायला मिळते. आई मला म्हणाली, तू लहान आहेस, सोडून दे विषय, तू तुला काय करायचंय आणि नसत्या गोष्टीमध्ये रिकामं डोकं खुपसायचं नाही. तुझं तुझा अभ्यास, तुझी शाळा, तुझं तुझं जे काय ते तू बघ, बाकीच्या कुठल्याच गोष्टीकडं तू अजिबात लक्ष देऊ नकोस. तू जर कुठल्या रिकाम्या गोष्टीत लक्ष घालायला सुरुवात केलंस ना तर त्याचा परिणाम तुझ्या अभ्यासावर होईल. मित्रांनो, आता आईनं जे काही मला सांगितलं होतं ते मला पटलं. बरोबर आहे ना, आपल्याला काय करायचंय, कोणी कुठं का लक्ष देणार आणि कोणी कोणाबद्दल का काही का चर्चा करणार. मग आमच्याकडे एक गवळण नावाची एक मुल मावशी होती कामाला. तिचं वय भरपूर, म्हणजे जवळजवळ अर्ध वय तिचं झालं असावं. चाळीस ते पन्नास वर्षाची गवळण नेहमी माझ्यासोबत प्रेमानं एकदम गोड बोलायची. मी पाटलाचा मुलगा, गावामध्ये आमचं घर खूप मोठं आणि माझ्या वडिलांचं जी हस्ती होती ती खूपच मोठी. त्याच्यामुळं अनेक महिला, अनेक पुरुष आमच्या वडिलांच्या अवतीभोवती असायचे. आता ही जी गवळण नावाची जी बाई होती ती आमची एकदम आमच्या वडिलांची खास, आईची खास मैत्रीण होती. कारण घरातल्या सगळ्या गोष्टी ती बघायची. कमी जास्ती घरातलं, घरामध्ये काही नवं जुनं झालं की आई तिला प्रत्येक सणावाराला साडी करायची. आता एक घरगडी म्हणा, कामगार म्हणा, मैत्रीण म्हणा, कुठल्या काही हिशोबानं, पण ती आमची एक फॅमिली मेंबरच होती.
ती माझा खूप लाड करायची. मग त्या दिवशी पण तसंच घडलं. ती आली घरी. घरी आल्यानंतर त्या दिवशी पण अगदी सहजच ती आईला सांगत होती, आज रुक्मिण आणि रित्याला पलीकडच्या आळीमध्ये संध्याकाळी पकडलं होतं म्हणून. आईनं माझ्याकडे एकदा बघितलं आणि मला तिथून निघून जा असा इशारा केला, परंतु मला काही समजलं नाही. अशा आविर्भावात मी तिथंच असलेल्या त्या बेडवर अंग टाकलं आणि आईला म्हणलो, आई माझं जरा डोकं दुखतंय, मी झोपणार आहे. तुमचा काय कार्यक्रम आहे तो चालू द्या, तुम्ही बोलत बसा, मला काही तुमच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, माझं डोकं खूप दुखतंय. तेवढ्यामध्ये गवळण मावशी मला म्हणाली, म्हणजे तू झोपणार आहेस का इथं? आईनं तिच्याकडे बघितलं. आता तिनं मला एकेरी बोललेलं बहुतेक आईला काहीतरी वाटलं असावं, परंतु ती मला अधूनमधून कधी आहो जाओ बोलायची तरी कार्य कधी अरे तुरे. मला मात्र गवळण मावशीनं कधी अरे आहो आहो जाओ बोललेलं आवडलं नाही. त्यामुळं मी तिला नेहमी म्हणायचं, मी तुमच्या मुलासारखं आहे, मला अरे तुरे बोलत जा, तुम्ही मला आहो जाओ बोललं ना थोडंसं अवघड वाटतंय. मित्रांनो, ही थोडी पार्श्वभूमी तुम्हाला थोडीशी अवघड वाटेल, परंतु कथा खूपच मस्त आहे. मग तुम्हाला एवढं सांगायचं आहे की माझं आणि गवळण मावशीचं जरा चांगलं सूत जमत होतं. मग आई आईचं आणि तिचं दोघींचं काहीतरी संभाषण चालू होतं. मला थोडे बहुत काही शब्द कळत होते, काही कळत नव्हतं. मग एक तास दीड तासानंतर गवळण मावशी घरातलं काहीतरी काम करत होती आणि आई तिला त्या कामावर लावून, म्हणजे काहीतरी बहुतेक माझ्या अंदाजानं त्या दिवशी गवळण मावशीला आईनं दळण करायला लावलं होतं. ती दळण करत बसली आणि आई दुसऱ्या कुठल्या तरी कामासाठी निघून गेली. आता हीच एक संधी आहे रुकीबद्दल आणि रितेशबद्दल, त्या दोघांबद्दल काहीतरी आपण विचारून काढूत असं म्हणून मी उठून बसलो. जसं मी उठून बसलो तसं गवळण मावशी मला म्हणली, काय काय झालं रे, तुझं डोकं दुखत होतं ना? मी म्हणलो, हो, आता जरा कमी वाटतंय. मग ती मला म्हणली, चहा बनवून देऊ का मस्त अद्रक वगैरे टाकून? मी म्हणलो, छे छे, नको मला काही, मी इथंच ठीक आहे. मी इकडे तिकडे अंदाज घेतला, कुणीच नाही, आजूबाजूला कुणी दिसत नाही. हे बघितल्यानंतर मी लगेचच गवळण मावशीला म्हणालो, मावशी मला एक प्रश्न विचारायचा होता हो. ती लगेच मला म्हणाली, काय विचारायचंय, विचार ना. मी हळूहळपणे तिला विचारलं, मला बाकी काही विचारायचं नव्हतं, मला फक्त एवढंच विचारायचं होतं की ती तुम्ही मगा तुम्ही आणि आई जी काही रुक्मिणीबद्दल आणि रितेशबद्दल जे काही बोलत होता ना, त्याबद्दलच मला थोडी चर्चा करायची होती. आई लगेच म्हणाली, काय? गवळण मावशीनं मला विचारलं, आईबद्दलची म्हणजे मला नाही समजलं. मी म्हणालो, अहो मावशी मला आईबद्दल नाही हो, ती रुक्मिण आणि रितेश त्या दोघांबद्दल चर्चा करायची आहे. तुम्ही आईसोबत चर्चा करत होतात ना. आता तिच्या डोक्यामध्ये जी काही जम्बलिंग झाली होती ती क्लिअर झालं आणि ती मला म्हणाली, हो का, म्हणजे तुला त्यांच्याबद्दल ऐकायचंय, काय आहे काय नाही ते, हो ना? मी मगाशीच हेरलं, तुझी आई तुला लक्ष देऊ देत नव्हती ना आमच्याकडं, परंतु तू लक्ष देऊ नकोस, जाऊ दे, आई जे सांगते ना तेच बरोबर आहे, तुझं वय खूप कमी आहे, कशाला रिकाम्या फालतू फंद्यांमध्ये पडायचे. मी म्हणलो, काय मावशी, आता तुम्ही जर सांगणार असाल ना तर मला कसं कळणार मग त्या दोघांमध्ये काय आहे. मग ती मला म्हणाली, अरे तुझं वय जेव्हा होईल ना, तू ज्यावेळेला मोठा होशील त्यावेळेस तुला सगळं काही समजून जाईल, आता कशाला तू रिकाम्या गोष्टीमध्ये डोकं घालत आहेस. मी म्हणालो, ते काही पण असू द्या, मला सांगा ना काय झाले ते.
मग ती इकडे तिकडे बघितली गवळण मावशीनं, इकडे तिकडे बघून कोणी नाही याचा अंदाज घेतली आणि लगेच म्हणाली, अरे त्या रुक्मिणीचं आणि त्या रितेशचं दोघांचं झिंगाट चालू आहे. मी म्हणालो म्हणजे झिंगाट म्हणजे ते काय असते? ती लगेच म्हणाली, म्हणून तर मी तुला सांगत नव्हते. आता एक एक गोष्ट जर तुला सांगत बसायची म्हणलं ना तर खूपच अवघड आहे. मग मी म्हणालो, काय यार मावशी सांगा ना काय आहे ते. मग ती मला म्हणाली, अरे पुरुष आणि स्त्री वयात आले की त्या दोघांमध्ये झिंगाट असतं. मी म्हणालो, तेच तर मला माहित नाही ना काय झिंगाट असते, तेच मला सांगा ना काय झिंगाट आहे ते. ती मला म्हणाली, ठीक आहे तुला सांगते, परंतु आता तुला खूप काही सांगावं लागेल बाबा, एवढं सांगणं शक्य नाही, कारण एवढं काही सगळं जर सांगत बसायचं म्हणलं ना तर भरपूर वेळ निघून जाईल, काय करावं. मग मी तिला म्हणलो, रोज थोडं थोडं जर तुम्ही सांगितलं ना तरी पण जमल, सगळं काही मी एकदाच आणि आत्ताच्या आत्ता सांगा म्हणत नाही, जेवढं सांगायचंय तेवढं सांगा. मग ती मला म्हणाली, तुला झिंगाटाचं सांगायचं म्हणलं ना तरी झिंगाट खूप अवघड असतं, कसं सांगू ते समजत नाही आणि सुरुवात कुठून करू ते पण मला काही कळायला मार्ग नाही. मी म्हणालो, तुम्हाला जिथून जमते ना तिथून सुरुवात करा, मी समजून घेईल, तुम्ही जसं सांगाल तसं मी ऐकतो. मग ती मला म्हणाली, हो रे बाबा तुझं सगळं बरोबर आहे, परंतु हे झिंगाट सुरुवात कुठून करायचं? मी म्हणालो, त्या रुक्मिणीचं आणि रितेशची मैत्री कशी झाली, ओळख कशी झाली इथून सांगा. ती मला म्हणाली, तू खूपच हुशार आहेस हा, काय राजेश तुला जवळजवळ काही गोष्टी तर यातल्या माहीत आहेत. मी म्हणालो, हो त्या दोघांची मैत्री आहे मला एवढं माहीत आहे, कारण आमचा राकेश नावाचा मित्र आहे ना, त्यानं मला सांगितलं त्या दोघांची दोस्ती आहे, त्यांचं लव आहे म्हण, लव कसलं तर. मावशी हसली आणि म्हणाली, लव आहे का, म्हणजे तुला लव पण माहीत आहे का? मी म्हणालो, ते मला काही माहीत नाही लव वगैरे काय असतं ते, परंतु राकेशनं मला सांगितलं त्या दोघांचं काहीतरी लव आहे म्हणून, ते लव काय असतंय ते मला माहीत नाही, ते तुम्ही सांगा ना. मग ती लगेच मला म्हणाली, अरे त्या राकेशनं जर तुला सांगितलं ना त्या दोघांचं लव आहे म्हणून, मग त्या राकेशलाच विचारायचं ना ते लव काय असते म्हणून. मी हसलो आणि म्हणलो, काय मावशी म्हणजे सरळ सरळ सांगा ना, मी सांगणार नाही म्हणून. मी राकेशला विचारलं परंतु तो माझ्यावर खूप हसला, काय यार तुला काहीच माहीत नाही, तू बुद्ध आहेस असं सुद्धा त्यानं मला म्हणलं. मावशी म्हणाली, ठीक आहे जाऊ दे, तू नको त्याला विचारू, मी सांगते तुला. मग मी म्हणालो, हो सांगा ना. मग मावशी पुढे म्हणाली, अरे राजेश तो रितेश जो आहे ना तो रितेश त्या रुक्मिणीला पसंत करतो आणि ती रुक्मिणी सुद्धा त्याला पसंत करते. मी म्हणालो, मग काय झालं, पसंत केले एकमेकाला तर काय झालं, इथंच तर खरं तर मोठी अडचण आहे ना, तो रितेश आणि ती रुक्मिणी वेगवेगळ्या जातीचे आहेत, मग आता जात जातीचा काय विषय असतो, म्हणजे त्या दोघांच्या मध्ये मैत्री जी आहे ती फक्त जात समान जातीमध्येच मैत्री होत असते का? मावशी म्हणाली, इथंच तर खरं तर अडकुल आहे ना, म्हणून तर मी म्हणते कुठून सुरू करू तेच समजत नाही. मी म्हणालो, मावशी सांगा तुम्ही. मावशी मला म्हणाली, नको रे बाबा जाऊ दे, हे सगळं बारा भानगडी बारा कुटाने सांगायचे नंतर बारा वर्ष लागतील. मी म्हणालो, त्या दोघांची ओळख होऊन सुद्धा बारा वर्ष झाली नसतील आणि त्यांच्याबद्दल एवढं काही माहिती तुमच्याकडे आहे का? एवढं स्टोरेज आहे का तुमच्याकडं की जे की बारा वर्ष लागतील मला सांगायला? काम थोडं आणि कुठाने जास्त, असंच मला काहीतरी वाटतंय बघ. मावशी मला म्हणाली, हो ना, तसंच काहीतरी आहे ते. अरे तो रितेश आहे ना, तो त्या रुक्मिणीला घेऊन कोणाच्या तरी शेताकडे गेला होता म्हण, त्यानं तिला खोलीत घेऊन गेला होता म्हण. मी म्हणालो, मग काय झालं खोलीत? मी पण आणि तुम्ही पण आता खोलीत आहात ना, मग काय झालं? आणि मी काल परवा दिवशी तुमच्या खोलीत आलोच होतो की. मावशीनं कपाळाला हात लावला आणि ती म्हणाली, काय यार तुला कसं सांगायचं बरं आता, दोघांचं झिंगाट आहे आणि दोघांचं झिंगाट असून जर खोलीमध्ये एका गेले तर त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळं घडतंय. मी म्हणालो, काय की बाबा मला काही समजत नाही, मला समजल अशा भाषेत सांगा. बरं ठीक आहे, मग ती जर एका खोलीत गेली मग काय झालं? मग मावशी मला म्हणाली, अरे राजेश तुला सांगायचं म्हणजे ती दोघं एका खोलीत फक्त गेले नाहीत, त्यांनी पुढं काहीतरी केलं असेल. मी म्हणालो, काहीतरी केलं असेल म्हणजे काय केलं असेल? ती लगेच म्हणाली, आता तुला कसं सांगावं मला काही सुचत नाही बघ. प्रत्येक गोष्टीला मावशी असंच थोडंसं मला इग्नोर करायचा प्रयत्न करत होती, परंतु मी मात्र तिचा एकदम मस्त पिछा केला होता. मावशी हळूवारपणे मला म्हणाली, त्या दोघांनी त्या खोलीमध्ये जाऊन एकमेकाच्या अंगावरचे कपडे काढले होते. मी म्हणालो, मग काय झालं? काहीतरी सांडलं असेल, कपड्यावर भिजले वगैरे असतील किंवा घाम आला असेल म्हणून तर काढले असतील कपडे. मग कपडे काढल्यास त्याच्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं लोकांना एवढं काय आहे? कपडे काढल्यास काय होते? मावशी म्हणाली, हे बघ, त्या दोघांनी फक्त कपडेच काढले नाहीत, आणखीन पण त्यांनी काहीतरी केलं होतं. मी म्हणालो, काय केलं होतं? काहीतरी काम केले असतील, तिथं काहीतरी घाण वगैरे काहीतरी असेल, कचरा वगैरे असेल, ते उचलायचं असेल, त्याच्यामुळे कपडे काढून उचलले असतील, त्यात काय एवढं? आणि त्या दोघात झिंगाट आहे म्हणजे काय असते ते? मावशी म्हणाली, ज्या वेळेला स्त्री आणि पुरुष दोघं पण वयात येतात ना, त्यावेळेला दोघांना एकमेकाच्या शरीराबद्दल आकर्षण असतं आणि ते एकमेकाच्या शरीराकडं आकर्षित होतात, एकमेकांच्या शरीराकडं बघत राहतात, त्यांना एकमेकासोबत खेळायला खूप मस्त मजा येत असते. मी म्हणालो, म्हणजे कसं काय शरीरासोबत कसं खेळायचं असतं? मावशी म्हणाली, आता तुला कसं सांगू सांग बरं, सगळ्या गोष्टी तुला सांगून नाही समजणार. मी म्हणालो, मग मला प्रत्यक्ष लाईव्ह डेमो दाखवा ना, खेळायचं म्हणजे कसं, मी तुमच्यासोबत खेळू का? ती मला म्हणाली, अरे तू खूप लहान आहेस रे, आता कसं खेळणार बरं तू माझ्यासोबत? मग मी म्हणालो, तुम्ही मला जर शिकवलं ना तर मला सगळं काही जमल, बघा जमते का, तुम्ही जर मला शिकवलात तर मी खेळन. मग तुम्ही मला खेळायला सांगा कसं खेळायचे. मला चेंडू खेळता येते, क्रिकेट खेळता येते, व्हॉलीबॉल, फुटबॉल, मला अनेक प्रकारचे खेळ खेळता येतात, मला खो खो सुद्धा मस्तपैकी खेळता येतो. ती लगेच म्हणाली, अरे बाबा हे सगळे मैदानी खेळ झाले. मग मी म्हणालो, मग आपल्याला कसला खेळ पाहिजे होता? म्हणजे त्या झिंगाटमध्ये जे खेळ खेळ असतो ना तो मैदानी खेळ नसतो का? तो कसला खेळ असतो? गवळण मावशी हसू लागली. ती मला म्हणाली म्हणाली लगेच, हा सगळा बेडवरचा खेळ असतो. मग मी तिला विचारलं, बेडवरचा खेळ म्हणजे सगळा खेळ बेडवर असतो का? ती म्हणाली, हो ना, म्हणून तर खूप अवघड असतं, आणि हे जे झिंगाट आहे ना, हे झिंगाट खूपच अवघड असतं बघ.
मी म्हणालो, बरं ठीक आहे, असू द्या, बेडवरचा खेळ तर बेडवरचा खेळ, मला तुम्ही दाखवा. मग ती मला म्हणाली, आता मी कसं दाखवणार? मग मी म्हणालो, मग तुम्ही दाखवणार नाही तर मग मला कसं कळणार तो खेळ? अरे आता मी तुला कसं सांगू, तो बेडवरचा खेळ तुला कुठं दाखवू मी सांग. मी म्हणालो, तुम्ही कुठं पण दाखवा, तुम्ही जिथं म्हणाल ना तिथं मी तो बेडवरचा खेळ बघायला तयार आहे. दुसरीकडे जावं लागतं का बेडवरचा खेळ? तो जर तुम्ही जर मला म्हणत असाल ना तर माझ्या इथं माझ्या खोलीमध्ये बेड आहे, त्या बेडवर चला आणि दाखवा मला. मावशी मला म्हणाली, काय यार, तर तू माझ्या पाठीमागेच लागलास बघ, एक तर तुला सांगितलेलं समजत नाही आणि तुला आता हे दाखवायचं म्हणलं पण तर खूप अवघड आहे. मी म्हणालो, काय मावशी, सरळ सरळ सांगा ना मी नाही सांगणार म्हणून, ते झिंगाट खूपच अवघड असतं, खूप मुश्किल असते असं सांगा. आणि हट्ट मी तुमच्याकडे करायचं नाही तर कुणाकडे करायचंय? बघा शेवटी मी तुमच्या मुलासारखा आहे, तुम्हाला जर दाखवायचं नसेल, सांगायचं नसेल तर नका मग. आणि हो, मला सगळे खेळ येतात, परंतु हा झिंगाटचा खेळ मात्र मला येतच नाही. बघा तुम्ही जर ह्या झिंगाटचा खेळ दाखवायची जर काही जुगाड लावली ना, तो पण खेळ मी मस्तपैकी शिकून घेतो. मावशी मला म्हणाली, बरं बरं ठीक आहे, तुला त्या खेळाबद्दलचं ज्ञान मी देते, परंतु तुला एक गोष्ट माझ्यासोबत कॉम्प्रोमाइज करावी लागेल. मी म्हणालो, म्हणजे ते काय असते? अरे तू एक गोष्ट माझ्यासोबत आपल्या दोघांमध्ये गुपित ठेवावं लागेल ही गोष्ट, ह्या गोष्टीबद्दल तू कोणासोबत कसलीच चर्चा करायची नाही, बघ जमते का? मी म्हणालो, काय मावशी, गळ्या शपथ मी कुणाला सुद्धा काही सुद्धा मी बोलणार नाही, सगळं काही आपल्या दोघात गुपित राहील, परंतु हा झिंगाटचा खेळ काय असतंय हे मला तुम्ही सांगा नक्की, आणि त्या रुक्मिणीचं ऋतिकचं काय आहे ते पण मला सांगा. मग आता तो रितेश होता का ऋतिक होता हे पण मला त्याचं नाव व्यवस्थितपणे लक्षात येत नव्हतं, त्याच्यामुळं जे काही त्याचं ऋते ऋतिक किंवा रितेश जे काही नाव आहे ते मी तुमच्यासमोर सांगत आहे मित्रांनो, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या आणि समजून घ्या. मग मावशी मला म्हणाली, ठीक आहे, तू कोणाला जर सांगणार नसला असला तर मी थोडं बहुत तुला सांगते. मी म्हणालो, नाही नाही, थोडं बहुत नाही, आपल्याला सगळं काही अगदी व्यवस्थित सांगायचं, सगळं व्यवस्थित जर सांगितलं ना तरच मी ऐकून घेतो, नंतर थोडं जर सांगितलं ना तर मी दुसऱ्याला सांगून टाकणार. मावशी म्हणाली, खूपच अवघड आहे बाबा, काय करावं की आणि काय नाही की, मला काही समजत नाही. मित्रांनो, मावशीनं मला पुढं काय खेळ शिकवला, काय सांगितली, सगळं काही कथेच्या पुढच्या भागामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत कथेची वाट पहा. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये एका मस्त एपिसोडसह.